कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटलमधील ट्रेनी डॉक्टरवर बलात्कार आणि हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी संजय रॉय याच्याबाबत एक नवीन धक्कादायक खुलासा करण्यात आला आहे. डॉक्टरचा मृतदेह 9 ऑगस्ट रोजी सापडल्याच्या एका दिवसानंतर आरोपीला अटक करण्यात आली होती. कोलकाता उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर हे प्रकरण CBIकडे गेलं आहे. कोलकात्यातील आरजीकर मेडिकल कॉलेज रुग्णालयात ट्रेनी डॉक्टरची हत्या आणि बलात्कार प्रकरणातील आरोपी संजय रॉयबाबत पोलिसांनी धक्कादायक खुलासे केले आहेत. पोलिसांसमोर त्याने खळबळजनक माहिती दिली आहे. संजय रॉय याने 4 लग्न केली असून 3 पत्नी त्याच्या त्रासाला कंटाळून सोडून गेल्या. पत्नीच नव्हे तर त्याने आई आणि बहिणीला सुद्धा सोडले नाही. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संजय रॉयच्या सासूने त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. त्याच्यावर पत्नीला मारहाणीचे आरोप होते. रॉयने त्याच्या आई बहिणीला सुद्धा मारहाण केल्याचं पोलिसांसमोर सांगितलं. पोलिसांनी जेव्हा संजय रॉयला अटक केली तेव्हा त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. नंतर चौकशीवेळी मला फाशी द्या असंही तो म्हणाला. या प्रकरणातील सासू दुर्गादेवी यांनी आता मोठा दावा केला आहे. संजय रॉय हा एकटा असं करू शकत नाही. या गुन्ह्यात आणखी लोकांचा सहभाग असू शकतो असं त्यांनी म्हटलं आहे. दुर्गादेवी यांनी त्यांची मुलगी आणि संजय यांच्यातील नातं तणावपूर्ण असल्याचं सांगितलं. संजय रॉयने त्यांच्या मुलीला मारहाण केली होती. त्यानंतर त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. दुर्गादेवी यांनी सांगितलेल्या माहितीनुसार माझ्या मुलीच्या लग्नानंतर सुरुवातीला पहिले 6 महिने सर्व ठीक होतं. मात्र जेव्हा ती 3 महिन्यांची गर्भवती होती तेव्हा त्याने तिचा गर्भपात केला, तिला मारहाण केली. त्यानंतर आम्ही पोलिसांत तक्रार दाखल केली. माझी मुलगी सतत आजारी पडू लागली. तिच्या औषधांचा सर्व खर्च मी उचलला. संजय चांगला माणूस नव्हता. त्याला फाशी द्या किंवा तुम्हाला पाहिजे ते करा. तो एकटं असं करू शकत नाही. या प्रकरणामुळे देशभरात संताप आणि निषेध व्यक्त होत आहे. इंडिया टुडेच्या रिपोर्टमध्ये सूत्रांच्या हवाल्याने म्हटलं आहे की 8 ऑगस्टच्या मध्यरात्रीनंतर संजय रॉय एका मित्रासोबत सोनागाछीला गेला होता. हा उत्तर कोलकात्याचा रेड लाईट एरिया आहे. त्याने सांगितले की आरोपी रॉय त्या रात्री दारू प्यायला होता. सोनागाछीला पोहोचल्यावर रॉयचा साथीदार एका घरात घुसला तर संजय बाहेर उभा होता. रिपोर्टमध्ये सूत्रांच्या हवाल्याने असंही म्हटलं आहे की सोनागाछीनंतर ते दोघेही रात्री 2च्या सुमारास दक्षिण कोलकातामधील चेतला या आणखी एका रेड लाईट एरियामध्ये गेले.
आणि येथेही तीच घटना घडली. आरोपीने मद्यधुंद अवस्थेत तेथून जाणाऱ्या एका महिलेची छेड काढली. त्याने एका महिलेला फोन करून तिचे न्यूड फोटो मागितले. संजय रॉयचा मित्र बाईक घेऊन घरी गेला. याच दरम्यान संजय पहाटे 3 वाजून 50 मिनिटांच्या सुमारास आरजीकर हॉस्पिटलच्या ट्रॉमा युनिटमध्ये फिरताना दिसला. दरवाजा तोडून संजय मद्यधुंद अवस्थेत ऑपरेशन थिएटरमध्ये घुसला. पहाटे 4 वाजून 3च्या सुमारास तो हॉस्पिटलच्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये पोहोचला आणि त्यानंतर थेट तिसऱ्या मजल्यावरील सेमिनार हॉलमध्ये गेला. पोलीस चौकशीत संजयने कबुली दिली की ट्रेनी डॉक्टर गाढ झोपेत असताना त्याने तिला पाहिलं आणि तेव्हाच बलात्कार केला. त्या रात्री रॉय अनेक वेळा हॉस्पिटलच्या परिसरात शिरल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. याच दरम्यान CBIला सोमवारी कोलकाता न्यायालयाकडून संजय रॉयची पॉलिग्राफ टेस्ट करण्यास परवानगी दिली आहे.